फर्स्ट बेंचर आहेस, बॅक बेंचर आहेस?
मी फर्स्ट बेंचर नाही आहे. ChatGPT करायला लागेल वोट अपील करायला Gen-Zला. तर मी शिक्षणही चांगलं करते आणि मी राजकारणही चांगलं करणार. बहुतेक लोक सोशल मीडियावरती आहेत, पण आपण ते लोकांना विसरतो जे सोशल मीडियावरती नाही आहेत. माझ्या हिशोबाने कधी कधी खूप स्ट्रेस होतो. नाही, मला नाही वाटत मराठी माणूस, मी तर मला स्वतःला मी नाही वाटत की मी धोक्यात आहे. त्यांच्या समस्यांना आपल्याला पहिले व्हायरल करायला पाहिजे. नमस्कार सर्वांना, माझं नाव मन्स्वी प्रमोद पाटील आहे आणि मी एक Gen-Z candidate आहे Ward नंबर 15 मधून. माझ्या समोर आहेत विश्वेश.
विश्वेश. Thank you माझं इंट्रोडक्शन केल्याबद्दल.
हो.
सो माझा पहिला प्रश्न तुला असा असणार आहे ॲज अ Gen-Z की तू Gen-Zसाठी पॉलिटिक्स हा एक टॅबू आहे किंवा त्यांना पॉलिटिक्समध्ये इंटरेस्ट नाही आहे, तर तू बोरिंग पॉलिटिक्सला इंटरेस्टिंग वे मध्ये कसं म्हणशील?
हो, मी पण पहिले तेच विचार करायची जेव्हा मी लहान होती की पॉलिटिक्स यार कसं आहे, लोक कसं करतात, हे लोकांना किती शिव्या पडतायत, त्या लोकांना किती शिव्या पडतायत. पण नंतर जेव्हा मी पॉलिटिक्समध्ये आली त्यानंतर मला समजलं की जे लोक आहेत ते काम करतात लोकांचं, इकडे जातात तिकडे जातात, त्यांचे प्रॉब्लेम्स ऐकतात, त्यांचं सोल्युशन ऐकतात. आम्ही जातो जाग्या जाग्यावरती, त्यांचं राहणीमानी बघतो, तर आम्हाला खूप वाईट वाटतं की अशी कंडिशनमध्ये लोक राहत आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी चांगलं करावे, त्यासाठी मी पॉलिटिक्समध्ये आली. माहिती नाही ह्या Gen-Z टर्ममध्ये फिट होणार की नाही, पण ऍक्च्युअल पॉलिटिक्स तेच आहे. तुम्ही लोकांचं ऐका, त्यांचे काय प्रॉब्लेम्स आहेत ते ऐका आणि त्यांना सॉल्व्ह करा.
मग ॲज अ Gen-Z जेव्हा तू तुझं मत मांडतेस, in fact in your party as well, जेव्हा तू तुझं मत मांडतेस तेव्हा तुला तिकडे ॲज अ Gen-Z treat करतात की तुला तिकडे ॲज अ पॉलिटिशियन ट्रीट करतात?
No, to be very honest, मी स्वतःला खूप ब्लेस्ड समजते, कारण की जिथे पण मी गेली आहे तिकडे मला इक्वलच माझे जेवढे माझ्यासोबत 3 अजून कॅन्डिडेट आहेत त्यांना जसं ट्रीट करतात लोक तसंच मलाही ट्रीट करतात की ही मॅम पण ह्या सरांबरोबर किंवा या दुसऱ्या मॅम सोबत सारखीच आहे, ही वेगळी नाहीये. ह्यांच्याकडे पण आपण प्रॉब्लेम्स घेऊन गेलो तर आपण त्या प्रॉब्लेम्सचा आपल्याला सोल्युशन भेटणार.
मग जर का तू निवडून आलीस तर मग Gen-Zच्या प्रॉब्लेम्सना तू कसं ॲड्रेस करणार किंवा ॲज अ Gen-Z तू प्रॉब्लेम्सना कसं, ओव्हरऑल प्रॉब्लेम्सना कसं ॲड्रेस करणार?
हो, ऍक्च्युली आता मी जेव्हा इलेक्शनमध्ये पण उभी होती तर माझे खूप सारे भाऊ आहेत, बहिणी आहेत, त्यांचे वेगळे वेगळे प्रॉब्लेम्स घेऊन आले. दीदी तू जर निवडून येशील ना तर आमचं गार्डन आहे ना ते पहिले ते रिपेअर कर ना, आमचं टर्फ आहे ना ते रिपेअर कर ना, आमच्यासाठी लायब्ररी वगैरे बनवशील का, हे करशील का, ते करशील का. आणि मी त्यांचे प्रॉब्लेम्स ऐकले, मी म्हणले अरे हा, ह्या लोकांना काही वेगळं नाही पाहिजे, ह्यांना त्यांचे कन्व्हिनियन्सच्या हिशोबानेच त्यांना वस्तू पाहिजे. तर मी त्यांना बोलले की हो, मी निवडून आली ना तर मी नक्कीच हा गार्डन रिपेअर करून तुला फुटबॉलचा टर्फ बनवायचा पूर्ण प्रयत्न करणार. मी महानगरपालिकेत टाकणार, सांगणार त्यांना तुमचे जे पण प्रॉब्लेम्स आहेत मी त्यांना जवळ सांगणार.
मग त्यांच्या समस्यांना तू पहिले व्हायरल करशील की त्यांना पहिले वाचा देशील?
ऍक्च्युली त्यांच्या समस्यांना आपल्याला पहिले व्हायरल करायला पाहिजे, मग महानगरपालिकामध्ये पण समजणार लोकांना की लहान लहान पोरांना किती प्रॉब्लेम्स आहेत.
मग अपार्ट फ्रॉम गटर, वॉटर आणि मीटर, तुझा हुटर काय आहे?
माझ्या हिशोबाने आता जे लोक आहेत त्यांचा मेन इश्यू आहे एम्प्लॉयमेंट. त्यांच्यासाठी ऍक्च्युली मध्ये मला काहीतरी जसं की स्किल डेव्हलपमेंट लॅब जो सेशन जो, आणि आपण स्टुडंट्स आहेत, मी पण एक स्टुडंटच आहे, मी अजूनही शिकते आहे, तर माझ्या हिशोबाने कधी कधी खूप स्ट्रेस होतो. असं stress relieving sessions, counselling sessions हे सगळं आपल्याला आपल्या प्रभागात करायला पाहिजे असं माझं मत आहे.
पॉलिटिक्सने तुझ्या मेंटल हेल्थला अफेक्ट केलंय का?
टू बी व्हेरी ऑनेस्ट नाही. मी जाते, मी लोकांचे प्रॉब्लेम्स ऐकते आणि मी स्वतः विचार करते की मी खूप ब्लेस्ड आहे की मला त्यांच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला ते लोकांनी असं विश्वास ठेवलाय की मी त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देणार. तर मी असं मला काही स्ट्रेस नाही होत, मला उलट खुशी होते की लोक त्यांचे प्रॉब्लेम्स घेऊन माझ्याकडे आलेत, म्हणजे त्यांना एक होप आहे की ही पोरगी आहे, ही नवीन आहे, युवा आहे, काहीतरी करणार आपल्यासाठी.
मग जेव्हा तू तुझा उमेदवारी अर्ज भरत होतीस तेव्हा तुझ्या डोक्यामध्ये असा थॉट आला का की जर का तू फुल टाइम पॉलिटिशियन झालीस तर मग कुठे ना कुठेतरी तुझा अभ्यास मागे राहील?
नाही, आता माझ्या वडिलांचं वय 50 वर्षाचं आहे, पण त्यांनी लास्ट इयरच त्यांचं ग्रॅज्युएशन कम्प्लीट केलं. त्यांचं मध्येच ग्रॅज्युएशन सुटलेलं, पण त्यांनी कम्प्लीट केलं. तर माझ्या वडिलांकडून मी एकच गोष्ट शिकली आहे की तुम्ही कितीही वयाचे राहिले, काही पण करा, पण तुमचं शिक्षण, तुमचा अभ्यास तुम्ही कधीच नाही सोडायला पाहिजे. ते सायमल्टेनियसली तुम्हाला बॅलन्स करून करायला लागणार. आणि माझ्या नॉमिनेशन फॉर्मवरती पण स्टुडंट आहे, शिकत आहे हेच लिहिलेलं आहे. हे नाहीये की मी सोडून दिलंय, मी दोघं सायमल्टेनियसली करणार.
म्हणजे तू नगरसेवक नगरसेविका झालीस त्याच्यानंतर सुद्धा तुझं एज्युकेशन कम्प्लीट करणार?
हो, मी करणार, माझं पूर्ण एज्युकेशन कम्प्लीट करणार, हे माझं मत आहे.
मग तुझ्या मॅनिफेस्टोमध्ये तू Gen-Z साठी काही स्पेसिफिक हे ठेवली आहेस का?
हो, मी मॅनिफेस्टो लिहिला तर नाहीये, पण माझ्या मनात आपल्या युथसाठी काहीतरी करायचं आहे. जसं की स्किल डेव्हलपमेंट सेशन्स मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. त्यासोबत आपल्याला स्पोर्ट्समध्ये पण किती आता फुटबॉलमध्ये, क्रिकेटमध्ये आपले जे युथ आहे ते खूप पुढे चालले आहे. त्याच्यासाठी आपल्याला वेगळे वेगळे स्पोर्ट्सचे इव्हेंट्स करायला पाहिजे. आणि मी माझ्या कॉलेजची स्टुडंट कल्चरल लीडर आहे, तर मी कल्चरलशी खूप जास्त जुडलेली आहे. तर माझ्या मताने मी माझ्या प्रभागासाठी काहीतरी कल्चरल करणार, हे असं माझं मत आहे की मला करायचं आहे काहीतरी कल्चरल इव्हेंट्स वगैरे वगैरे.
आता थोडासा ऑड क्वेश्चन आहे, हा विश्वेशचा प्रश्न आहे, ठीक आहे.
हो,
तू फर्स्ट बेंचर आहेस, बॅक बेंचर आहेस?
मी फर्स्ट बेंचर नाही आहे, मी बॅक बेंचर सुद्धा नाही आहे.
हा,
ते मिडल बेंचरचं काय सेक्शन असतं?
एक काहीतरी चूज करावं लागेल. फर्स्ट बेंचर आहेस की बॅक बेंचर?
मी बॅक बेंचर आहे.
मग back bencher as a voter me back बेंचरला कशी देऊ माझ्या इकडची सत्ता?
मी बॅक बेंचर आहे, पण माझं एवढे चांगले क्लोज रिलेशन आहेत आणि मला एवढे चांगले माझे टीचर्स बरोबर संबंध आहेत की ऍक्च्युली त्यांना कधी काही नीड राहिली तर ते मलाच पहिले कॉन्टॅक्ट करतात. मला काही नीड राहिली तर मी डायरेक्ट त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करते. जर मी असं राहिली असती की माझ्यावरती ते विश्वास नाही करणार, तर ते माझ्याजवळ आलेही नसते प्रॉब्लेम घेऊन. पण माझ्या क्लास टीचर, माझे HOD, माझे प्रिन्सिपल, डीन ह्यांच्यासोबत एकदम चांगले क्लोज रिलेशन आहे. का? कारण की माझी रेप्युटेशन तशी आहे की मी शिक्षणही चांगलं करते आणि मी राजकारणही चांगलं करणार.
म्हणजे तू ती चांगली वाली बॅक बेंचर आहेस तर.
हो.
मग तुला असं वाटतं का की शिक्षण हे घेणं गरजेचंच आहे? कारण की असं म्हटलं जातं की राजकारणी हे नेहमी अशिक्षितच असतात. मग त्यावर तुझं काय मत आहे?
असं सत्य नाही आहे माझ्या हिशोबाने, कारण की या वेळेस भारतीय जनता पार्टी माझ्यासोबत त्यांनी 13-12 अजून उमेदवारांना हे निवडणूकसाठी उमेदवारी दिली आहे. तर ते सगळे एक डॉक्टर आहेत, एक फॅशन डिझायनर आहेत, कोणी इंजिनियर आहे, तर कोणी काही ना काही वेगळं लॉ स्टुडंट आहेत. सगळे ऍडव्होकेट पासून तर इंजिनियर पर्यंत जे उमेदवार आहेत ते शिक्षित आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त पण दुसरे पण जे लोक आहेत ते सगळ्यांचे चांगलं शिक्षण झालेलं आहे. तर शिक्षण हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि पॉलिटिक्समध्ये शिक्षित लोकच पाहिजेत, कारण की जर तुम्हाला स्वतःला काही समजणार नाही तर तुम्ही दुसऱ्यांचं कसं काय प्रॉब्लेमचं सोल्युशन देऊ शकतात. म्हणून पॉलिटिक्समध्ये शिक्षण हे खूप इम्पॉर्टंट आहे.
आता Gen-Z सुद्धा निवडणुकीत उतरले आणि आधी डिजिटल हे फक्त एक मोड, म्हणजे it basically it was a mode of communication.
हो. या.
तू डिजिटलला तुझ्या फायद्यासाठी किंवा लोकांच्या फायद्यासाठी कसं वापरणार आहेस?
आता एक रिअल लाईफ एक्झाम्पल आहे. मी माझ्या सोशल मीडियावरती स्वतःचं प्रचाराचं की मी निवडणूकसाठी उभी आहे हे इन्फॉर्म करायसाठी मी पोस्ट केलं. वेगळे वेगळ्या प्रभागाच्या लोकांकडे ते पोहोचलं. सोशल मीडिया हे आता एक मेन स्ट्रीम होऊन गेलंय rather than a side stream, की सोशल मीडियामध्ये तुम्हाला सगळे इन्फॉर्मेशन वगैरे सापडत जातात आणि आपल्याला सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह राहायलाच लागणार, कारण की खूप सारे म्हणजे खूप बहुतेक लोक आहेत ते रिअल लाईफमध्ये तुम्हाला येऊन रोज नाही भेटणार, पण ते सोशल मीडियावरती तुमचं काम बघणार की तुम्ही काय करतायत, तुम्ही कुठे आहेत, मग त्यांना समजणार की तुम्ही काहीतरी करतायत. कारण की रिअल लाईफमध्ये खूप कमी मोजकेच लोक येतात आणि आपल्याला भेटतात, पण रिअल लाईफमध्ये सगळे लोक आपल्याला बघू शकतात.
मग तुला असं वाटतं का की आता जी बॅनरबाजी चालते किंवा पॉलिटिक्स is known for बॅनरबाजी, म्हणजे या पक्षाने असे बॅनर लावले, त्या पक्षाने तसे बॅनर लावले आणि यांनी एकमेकांना बॅनरमध्ये अशी मस्त शाब्दिक वार केले, मग ते थांबणार का कुठे ना कुठे?
तर आता जसं की महानगरपालिकेचे जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांनी खूप सारे वेगळे वेगळे रूल्स बनवलेत की तुम्ही बिना सोसायटीच्या NOCचे पोस्टर नाही लावू शकत. तर आम्ही जिथेही पोस्टर लावले तिकडे सोसायटीचे NOC घेतलं. आता आपलं गव्हर्नमेंट एवढं स्ट्रिक्ट झालंय की प्रत्येक गोष्टीची परमिशन लागतात, तर ही बॅनरबाजी तर ती बंद होणारच आहे, कारण की गव्हर्नमेंटने एवढे रूल्सच काढले.
मग कुठेतरी तुला असं नाही वाटत का ती बॅनरबाजी एक तो माहोल बनवते निवडणुकीचा?
ते पण असतं, पण लोकांना समजतं की कोण उमेदवार आहे. उमेदवार
माझा प्रश्न तोच आहे की जर का ती बॅनरबाजीच बंद झाली आणि सगळे रील्सवरच आले किंवा सगळे सोशल मीडियावरच आले, मग कुठे ना कुठेतरी तो एक डिस्कनेक्ट नाही येणार का?
बहुतेक लोक सोशल मीडियावरती आहेत, पण आपण ते लोकांना विसरतो जे सोशल मीडियावरती नाही आहेत. आपले ज्येष्ठ नागरिक आहेत, आपले जे मिडल क्लास वर्कर्स आहेत, ज्यांच्याकडे फोन नाही आहे, ते त्यांना सोशल मीडिया येत नाही. कधी कधी खूप साऱ्या जे आपल्या भगिनींनो आहे त्यांना नाही आहेत सोशल मीडिया वगैरे एवढं वापरता, ते आपल्याला कसं बघणार? मी जेव्हा घरात घरात गेली तेव्हा लोकांनी मला बघितलं, त्यांनी माझं बोलणं ऐकलं, माझं नेतृत्व ऐकलं की मी या प्रभागासाठी काय करणार आहे, तुम्ही मला मत का द्यायचं. तर तसं ते सोशल मीडिया इम्पॉर्टंट आहे, पण डोर टू डोर जाणं, लोकांची वन ऑन वन कॉन्व्हर्सेशन करणं ही खूप इम्पॉर्टंट आहे. आणि लोक जेव्हा बघतात की आपल्या प्रभागात कोण उभा आहे, तर ते आपल्याला ते बॅनर बघूनच समजतं की अच्छा हे उभे आहेत. मग ते बॅनर इक्वली इम्पॉर्टंट आहे माझ्या हिशोबाने.
म्हणजे तुझं असं म्हणणं आहे की बॅनरबाजी बंद नाही झाली पाहिजे.
बॅनरबाजी बंद नका करा, पण लिमिटमध्ये ठेवा. तर
ॲज अ Gen-Z तुला वाटतं का की विपक्ष, म्हणजे तुझ्यासाठी विपक्ष मनसे आहे, उबाठा आहे, यांनी मराठी भाषा हा मुद्दा उचलून धरलाय? सगळे म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे म्हणतायत की ते मराठी भाषेसाठी किंवा मराठी माणसासाठी एक आले. तू स्वतः मराठी आहेस, तुला असं खरंच वाटतंय का की मराठी माणूस हा धोक्यात आहे? ॲज अ Gen-Z उत्तर.
actually नाही, मला नाही वाटत मराठी माणूस, मी तर मला स्वतःला मी नाही वाटत की मी धोक्यात आहे. आपण कोणाला फोर्सफुली, तुम्ही तुमचा पॉइंट ऑफ व्ह्यू ठेवू शकता की आम्हाला मराठी भाषा बोलायला लागणार, पण तुम्ही ते नाही समोरच्याला तुमचं ओपिनियन ऐकायला पाहिजे, ते बरं खरं आहे, पण तुमचं ओपिनियन त्यांनी मानावं हे असं सत्य नाही वाटत, आणि तुम्ही त्यांना मानून म्हणावं ते तर मला चुकीचंच वाटतं.
मग तुला असं वाटतं का की महाराष्ट्रात राहणाऱ्याला प्रत्येकाला मराठी बोलता यायलाच पाहिजे किंवा मुंबईत राहणाऱ्याला प्रत्येकाला मराठी बोलता यायलाच पाहिजे?
मला असं वाटतं की मराठी ही भाषा ही खूप चांगली, खूप प्रेमळ आहे. मला तर या भाषेशी खूप प्रेम आहे. मी जर समोरच्याला ऐकते की अरे हा किती छान मराठी बोलतो, तर मला खूप आनंद होतो मनातून. पण मराठी भाषा ही सगळ्यांना आली पाहिजे. जर त्यांना येणार तर मला खूप आनंद होणार, पण जर त्यांना नाही येणार तर मी समजू शकते की थोडं कॉम्प्रोमाइज आपल्याला पण करायला पाहिजे, हे असं माझं मत आहे.
खूप छान बोललीस तू. म्हणजे याचं एक Gen-Z म्हणून उत्तर तू खूप छान दिलंस, कारण की याच्यामध्ये हे कॉन्ट्रोवर्शियल वाक्य आहे, हा कॉन्ट्रोवर्शियल प्रश्न होता, पण तू ते खूप चांगल्या पद्धतीने हँडल केलं. ठीक आहे, मला तुला शेवटचा प्रश्न असा असणार की लोकांनी तुला मत का द्यावं? कारण तुझ्या समोर जे उभे आहेत ते एक्सपिरियन्स्ड आहेत, मग तरीही लोकांनी त्यांना मत न देता तुला का मत द्यावं?
आता त्यांना मत का नाही द्यावं ह्याचं मी उत्तर नाही देऊ शकत, फक्त मी ह्याचंही उत्तर देऊ शकते की मला का मत द्या. तर मी एक Gen-Z आहे, तुम्ही असे बोललेत, आणि मी एक युथ आहे आणि माझ्याकडे एक नवीन पर्स्पेक्टिव्ह आहे आणि लोकांना गरजेचं असतं की आता लोक शोधतायत की अच्छा ह्याच्याकडे काहीतरी नवीन नेतृत्व आहे का, तर मी ते नवीन नेतृत्व घेऊन आली आहे.
तुला असं वाटतं का की जेनझीजनी पॉलिटिक्समध्ये उतरणं गरजेचं आहे?
गरजेचं आहे. आता आपण कोणालाही कोणताही प्रोफेशन आपण फोर्सफुली त्यांच्यावरती टाकू नाही शकत, पण I would love की तुम्ही आहेत, जसे Gen-Zs आहेत, त्यांना जर पॉलिटिक्समध्ये इंटरेस्ट आला तर खूपच चांगलं होणार, कारण की ते क्वेश्चन करणार लोकांना की ह्या डेव्हलपमेंट का नाही होत आहे, हे का नाही होत आहे. मग जर ते लोकांचं क्वेश्चनिंग येणार तरच समोरचा पण नीटनी काम करणार की अच्छा हे आता लहान नाही आहेत, ह्यांच्याकडे पण क्वेश्चन्स आहेत, ह्यांच्याकडे पण प्रॉब्लेम्स आहेत की तुम्ही ऐका, आमचं काम करा, त्याच्यानी डेव्हलपमेंट होणार.
आता जसं नेपाळमध्ये झालं, बाकीच्या कंट्रीजमध्ये झालं, जिकडे Gen-Z हा उफळून आला की त्यांनी लिटरली सत्ता पालट केली तिकडे आणि तो रस्त्यावर उतरला.
हो,
तुला वाटतं का हे भारतात होऊ शकतं?
नाही, माझ्या हिशोबाने तुम्ही रस्त्याने मारधाड करणार तर लोकांचं नुकसान होणार आणि आपल्या देशाची प्रॉपर्टीज वगैरे खूप डॅमेज होतात. पण जर आपण असं व्हायलन्सनी आपण कसलाही सोल्युशन नाही काढू शकत, आपण नम्रपणाने बोलू शकतो, आपले आपण ओपिनियन्स ठेवू शकतो आणि आपले ओपिनियन जर आपण एकसाथ सोबत येणार आणि एकसाथ सोबत आपण ओपिनियन्स देणार तर माझ्या हिशोबाने लोक ते रिस्पेक्ट करणारच, कारण की ते बघणार की फक्त एक नाही अनेक लोक येऊन हा ओपिनियन देतात, म्हणजे ह्या ओपिनियनवरती आपल्याला करायलाच पाहिजे. तर माझ्या हिशोबाने पुढे जाऊन आपल्या सगळ्यांचं मत एक होणार आणि आपण सगळे आपल्या देशाच्या डेव्हलपमेंटसाठीच बोलू, तर आपल्याला हे नेपाळसारखं करायची गरज नाही पडणार, असं माझं मत आहे.
ॲज अ Gen-Z Tu vote appeal कशी करशील?
वोट अपील कशी करू शकते?
पण Gen-Z पद्धतीमध्ये. इकडे तुला असं बोलायचं नाही की 15 तारखेला या, माझ्यासाठी मत द्या, पण as a Gen-Z.
ChatGPT करायला लागेल वोट अपील करायला जेनझीजला. तर ChatGPT मध्ये टाकते मी, give me a vote appeal for Gen Zs. तर ChatGPTनी काय सांगितलंय माहिती आपल्याला? हे Gen-Z, scroll थांबवा आणि तुम्ही वोट करायला बाहेर पडा, कारण की लाईक शेअर नाही पण वोट करणं जास्त महत्व आहे.
Thank you, तुझ्याशी बोलून खूप बरं वाटलं. तर तुम्ही पाहत होतात नवा काळचा GENZ to GENZ.